पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर जाणार आहेत. प्रयागराज इथं ते दुपारी संगमावर दर्शन घेतील आणि पूजा करतील. पंतप्रधान अक्षय वटवृक्षाची पूजा करून हनुमान मंदिर आणि सरस्वती कूप इथंही दर्शन घेणार आहेत. पंतप्रधान महाकुंभ प्रदर्शनाच्या ठिकाणची पाहणी करणार आहेत. तसंच पंतप्रधान आज साडेपाच हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक मूल्याच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण करतील. महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीससाठी विविध प्रकल्पांचं उद्घाटन देखील आज होणार आहे. यामध्ये पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी आणि प्रयागराजमध्ये उत्तम वाहतूक सुविधा देण्यासाठी दहा नवीन उड्डाणपूल, कायमस्वरूपी घाट आणि नदीकिनारी रस्ते यासह विविध रेल्वे आणि रस्ते प्रकल्पांचा समावेश असेल. पंतप्रधान प्रमुख मंदिरांच्या मार्गिकांचं उद्घाटनही करणार आहेत. यात भारद्वाज आश्रम, शृंगवेरपूर धाम, अक्षयवट, हनुमान मंदिर यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे भाविकांना मंदिरात प्रवेश करणं अधिक सोपं होईल आणि यामुळे आध्यात्मिक पर्यटनाला चालना मिळेल. पंतप्रधान कुंभ सहाय्यक या चॅटबॉटचं देखील अनावरण करतील.